नमस्कार, महाराष्ट्र टुडेच्या ॲग्रो स्पेशलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण एका अफलातून परिश्रम करणाऱ्या शेतकऱ्याची यशोगाथा पाहणार आहोत. या शेतकऱ्यानं सलग तीन वर्ष पपईमध्ये परिश्रम घेतला, पपईची बाग तीन वर्ष लावली, मात्र त्याला तिसऱ्या वर्षी घवघवीत असं यश मिळालेलं आहे आणि तब्बल साडेतीन एकरमध्ये पंधरा ते सोळा लाख रुपयाची पपई होण्याची त्याला शक्यता आहे. चला तर आपण त्या शेतकऱ्याच्या पपईच्या बागेला भेट देऊया.
शेती परवडत नाही असं वारंवार म्हटलं जातं, त्यामुळं अनेक तरुण ग्रामीण भागातून शहरी भागामध्ये रोजगार मिळवण्यासाठी जातात. शिक्षण करून सुद्धा आई वडिलांना त्या ठिकाणी निराशा येते. मात्र माजलगाव तालुक्यातील शिंदेवाडी या गावचे प्रगतशील शेतकरी बापूराव वगरे यांनी गेल्या तीन ते चार वर्षापासून सातत्यपणे किंवा सलग पपईचं उत्पादन घेतलं आणि यावर्षी त्यांच्या पपईला विक्रमी उत्पादन झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता असे चांगल्या पद्धतीचे पपईचे झाडं आहेत. साडेतीन एकरचा बाग आहे आणि साडेतीन एकरमध्ये सध्या पपईचा तोडा सुरू आहे. पपईला विक्रमी असा दर यावेळी त्यांना मिळालेला आहे. जवळपास अठरा ते एकोणीस रुपये किलोप्रमाणे दर त्यांना मिळाला आहे. स्थानिक मार्केटमध्ये त्यांनी स्थानिक व्यापाऱ्याला हा माल दिलेला आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की पपईमध्ये नेमका खर्च किती झालेला आहे, लागवड कधी केली, मेहनत किंवा जे काही परिश्रम त्यांनी या बागामध्ये केलेला आहे ते परिश्रम त्यांनी नेमकं कसं केलं, एकंदरीतच पपईच्या बाबतीमध्ये सर्व काही माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा,
बापूराव रामभाऊ वगैरे, शिंदेवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
गाव कोणतं? तालुका माजलगाव. बर, आपलं हे पपई लागवड करण्याचं किती वर्ष आहे?
हे तिसरा टर्न आहे.
तिसऱ्या वेळेस, म्हणजे तीन वेळा आपण लागवड केलेली आहे.
हो हो दा हो.
बर, आता यावर्षी किती लागवड आहे आपली?
यावर्षी एकतीसशे झाड आहे.
एकतीसशे, म्हणजे किती एकरमध्ये?
सव्वा तीन साडेतीन एकर.
साडेतीन एकरमध्ये.
हं.
बर, लागवड कधी केली, त्याबरोबरच लागवडी करत असताना जी काही मेहनत केली ती मेहनत नेमकी कशी किंवा त्याच्यात जे काही परिश्रम घेतलं ते नेमकं कसं घेतलेलं आहे?
मेहनत म्हणजे एक अं, नांगरट केली, त्याच्यावर पुन्हा बेड मारले, खात टाकला, भेसळ डोस, हा, पुन्हा ठिबक हातरलं, मल्चिंग हातरली आणि त्याच्यामध्ये पुन्हा नंतर आपण टरबूज लावलेलं होतं.
बर, हा, बेसल डोस, अच्छा, हा हा, मल्चिंग, टरबूज लावलं.
हा,
अच्छा, आता किती एक किती झाडं लावले सगळे हे?
आता सध्या एकतीसशे झाड आहे आपल्याकडे. पण हे टरबूज लावलं असल्यामुळं हे सेटिंग वर गेलेले आहे.
बर, लागवड हा वर गेलेली सगळी.
हा, कारण टरबूजाचं ह्याच्यातून उत्पन्न आपण साडेतीन अं, मध्ये साडेतीन लाखाचं झालेलं आहे.
हा, बर,
त्या मुंड्या जातीचा टरबूज लावलेलं होतं, बऱ्यापैकी उत्पन्न हा हो बऱ्यापैकी निघलेलं आहे.
अच्छा, म्हणजे उत्पादन खर्च जे काही पपईचा झाला तो त्याच्यातून बऱ्यापैकी निघलेला आहे. अच्छा, आता मला सांगा लागवड पपईची नेमकी कधी केली?
परंतु एक एक दोन हजार पंचवीसला.
म्हणजे जानेवारी जानेवारी दोन हजार पंचवीस ला लागवड केली, म्हणजे आज जवळपास नऊ महिने जवळपास पूर्ण झालेले आहेत.
हो हो एक लाख. हो.
बर, आता लागवडीच्या नंतर पपईला आतापर्यंत नेमका खर्च किती आलेला आहे?
खर्च एक लाख दीड लाख रुपये गेलेले आहेत. फवारण्या, भेसळ डोस, डीप.
बर. आणि रोप कुठून आलं होतं आपण? हे रोप ह्याचं जे आहे ते
रोप हे पाचशे पिपळ आणले, तिथे मित्र आहेत आपले चांगल्यापैकी. पाचशे पिपळा रोप,
कोणतं, कुठं, कोणतं गाव म्हणले?
पाचशे पिपळा, भूमपरांडा तालुका
भूमपरांडा. भूमपरांड्यावरती, भूमपरांड्यावरून धाराशिव जिल्ह्यामध्ये भूमपरांडा तालुक्यात पाची पिपळा म्हणून गाव आहे, त्या ठिक त्या ठिकाणाहून त्यांनी पपईचं रोप आणलं.
पिपळा परिचित गाव आहे.
एक रोप आपल्याला कितीला बसलं होतं?
रोप घरापर्यंत हे साडेआठ रुपये गेलेले खर्च, स्वतः जाऊन आणलेले.
खर्च स्वतः जाऊन आणलं.
हो.
अच्छा, बरं. आता माल पूर्ण लागलेला आहे, म्हणजे जे काही तोड किंवा योग्य त्याला परिपक्व पपई झालेली आहे. आता सध्या जी तोडा चालू आहे तर त्याला दर कसा मिळाला आणि व्यापारी कोणत्या व्यापाऱ्याने घेतला आपला माल?
दर सध्या आता चांगल्या पद्धतीचा आहे, पण लोकलला पाऊस जास्त असल्यामुळं मोठ्या गाड्या शेतात येत नसल्यामुळं बारक्या गाडीने माल काढायचा. माल भरपूर आहे.
छोट्या छोट्या माल खूप आहे पण पाऊस असल्यामुळे गाडी शेतापर्यंत येत नाही.
हम्म. हा, गाडी येत नाही.
अच्छा, मला सांगा मित्रांनो, सध्या पावसाळा किंवा पाऊस खूप आहे. आपण पाहू शकता महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पावसानं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि आम्ही बागेमध्ये फिरून पाहिलं तर बागेमध्ये सुद्धा पावसामुळे नुकसान झालेलं आहे. नेमकं मला सांगा की पावसा या पावसामुळे नुकसान नेमकं काय कसं झालेलं आहे?
नुकसान म्हणजे हे झाड असं आहे पपईचं की ते अन्नद्रव्य घेत नाही, त्याच्यामुळे हे सेटिंग हे ते सेटिंग थांबती, मुळ्या टॉप होत्यात.
हा, अच्छा, म्हणजे खाली म्हणजे वरच्या बाजूला जी वरच्या बाजूला जी माल लागायचा तर ते पलीकडल्या बाजूला किंवा पलीकडल्या बाजूला गळाला माल बराचसा कुठं कमी आहे, कुठं खराब होतोय असं दिसतंय एकंदरीत.
हा, हे पलीकडल्या झाडाला वरली पलीकडल्या साईडला पलीकडल्या हा सेटिंग थांबत. हा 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 माल बनत नाही.
माल बनत नाही. बरं, आता एकंदरीत जे काही प्रत्येक झाडाला जे काही माल जे दिसतोय किंवा पपईची जे काही उत्पादन दिसतंय त्या प्रत्येक झाडाच्या अंदाजानुसार अठरा रुपये दर, अठरा एकोणीस रुपये दर मिळतोय. यानुसार शेवटपर्यंत सरासरी किती दर राहील आणि एक सरासरी दर नऊ रुपये दहा रुपये राहील का त्याच्यापेक्षा कमी राहील?
दराचं काही सांगता येत नाही, कारण दर वाढवू शकतो, कमी होऊ शकतोय.
बर,
हे काय दोन रुपयापासून समजा एक शेतकऱ्याला सात आठ रुपयापर्यंत चालला तरी शेतकऱ्याला सात आठ नाही पुरू शकतोय.
हो,
मग हे मार्केट काय टिकून राहत नसल्यामुळं ह्याचा काय भरोसा सांगता येत नाही, आज आहे ना उद्या नाही.
हम्म, बर. पण आता सध्या आपला माल चांगल्यापैकी तोडेल म्हणजे चाललाय, त्याला व्यापाऱ्यांची मागणी खूप आहे. मग एक आताचा अठरा रुपये दर आणि थोडा कमी जरी झाला तर सरासरी आठ नऊ रुपयापर्यंत दर जर राहिला तर सरासरी एकरी उत्पादन किंवा साडेतीन एकरमध्ये किती उत्पादन होईल?
तरी तेरा चौदा लाखापर्यंत अपेक्षा.
तेरा ते चौदा लाख सरासरी उत्पादन आहे. म्हणजे एकरी सरासरी जर पकडलं तर एकरी चार ते साडेचार लाख रुपयापर्यंत पपईचं उत्पादन निघू शकतं. आणि मित्रांनो, पाऊस जर नसता तर निश्चितच पाच ते सहा लाख रुपये एकरी उत्पादन यांच्या पपईच्या बागेमध्ये निघू शकत होतं. असा एकंदरीत पपईचा बाग आलेला आहे. उत्पादन त्यांची त्यांनी मेहनत खूप घेतलेली आहे. त्यांचा मुलगा आहे. तुमच्या म्हणजे मेहनत परिश्रम जे आपण ह्या बागेमध्ये केलंय म्हणजे किती जण म्हणून करताय, घरचे किती सदस्य आहेत काम करण्यासाठी?
घरचे चार पाच सदस्य, घरच्या घरीच आहे, बाकीचे बाहेरून कर काही करणं होत
पूर्ण घरचे लोक काम करतात.
घरूनच. म्हणून त्या टायमाला ज्यावेळी दिसन त्या टायमाला फवारणी ही नियोजन लावावंच लागतं, पाणी हे सगळं.
हम्म, फवारणी वगैरे जे काय असेल ते. हा, मार्गदर्शन कुणाचं घेतलं यासाठी?
यादव साहेब भाव, हा यादव साहेब.
यादव. बरं, कुठे? दिन दिंदूरचे यादव. बरं, कृषी तज्ञ यादव, बाळासाहेब कोल्हापुरे.
बालू बाळासाहेब कोल्हापुरे दुकानदार आपले जवळ.
अच्छा, दोघा जणांचं मार्गदर्शन घेतलं.
हा, दोघांचा मार्गदर्शन.
बरं. प्रगतशील शेतकरी बापूराव वगैरे यांचे दोन मुलं सुद्धा ही बाग फुलवण्यासाठी परिश्रम घेतले किंवा त्यांनी परिश्रम घेतलेले आहेत. त्याच्यातला एक मुलगा आहे त्यांचा मोठा, त्याला आपण विचारू की नेमकं त्यानं देखभाल करत असताना त्याला काय अडचणी दिसल्या का किंवा त्यांनी नेमकी काळजी काय घेतलेली आहे. नाव काय तुझं?
रामभाऊ बापूराव वगैरे.
बरं रामभाऊ, मला एक सांगा की नेमकी काळजी काय घेतली आणि बागेमध्ये दिवसभर फिरत असताना नियंत्रण किंवा नेमकं काय पाहिलं जात होतं?
काय नियंत्रण काय, आपलं सकाळी उठलं की चक्कर मारायची, कसं आहे काय काय प- काय रोग राय काय आहे का नाही त्याचे बघून यादव साहेबाला फोन लावून आमचे वडील बघते, आम्ही ते आणतात, आम्ही ते फवारायचं काम करतो पुढे.
हा हा अच्छा. सर्व लोकांच्या मेहनतीमुळं आज त्यांना चांगल्यापैकी फळ या ठिकाणी मिळालेलं आहे. बाग खूप सुंदर आलेली आहे. साडेतीन एकरमध्ये चौदा ते पंधरा लाख रुपये होण्याची दाट शक्यता आहे. कारण अंदाज जर बघितला की अंदाजे पंधरा लाखाच्या आसपास या ठिकाणी उत्पन्न निघू शकतं. कारण मागणी पपईला सध्या खूप आहे आणि सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं पपईमध्ये अनेक लोकांच्या बागामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळं अजून माल बऱ्याच जणांचा आलेला नाही विक्री योग्य, मात्र यांचा माल विक्री योग्य झालेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तिसऱ्या वर्षात किंवा पपईमध्ये किंवा कोणत्याही फळबागामध्ये असं म्हटलं जातं की तीन ते चार वर्ष किंवा सतत जर एखादा फळबाग किंवा एखादं पीक घेतलं तर निश्चितच तीन चार वर्षामध्ये ते पीक किंवा ते फळबाग शेतकऱ्यांना चांगले दिवस आणून देतं. तसंच यांच्या बाबतीमध्ये झालंय. हे चौथं तिसरं चौथं वर्ष आहे आणि या वर्षी त्यांना पपईची लॉटरी लागली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी अशोक खाडे, महाराष्ट्र टुडेसाठी, माजलगाव, शिंदेवाडी.
मित्रांनो, या शेतकऱ्याची यशोगाथा आपल्याला कशी वाटली ही कमेंट बॉक्समध्ये जाऊन जरूर आम्हाला कळवा. त्याबरोबरच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला यातून मार्गदर्शन मिळेल. त्याबरोबरच महाराष्ट्र टुडे चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.